नमस्ते मुलांनो, या व्हिडिओत आपण जागतिक पर्यावरण दिन या विषयावर माहिती पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर माझ्या या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. चला तर व्हिडिओला सुरुवात करूयात. जागतिक पर्यावरण दिन दरवर्षी 5 जून रोजी संपूर्ण जगभर साजरा केला जातो. हा दिवस 5 जून 1973 पासून साजरा करण्यात येतो. जागतिक पर्यावरण दिवस कार्यक्रम विशेषतः पर्यावरणाच्या रक्षणासाठी जनजागृती व्हावी तसेच संयुक्त राष्ट्रांनी घोषित केलेल्या वार्षिक कार्यक्रम कृतीवर आधारित असतो. पर्यावरण दिवस साजरा करण्यामागचा हेतू हा आहे की पर्यावरणाची गुणवत्ता वाढवणे, पर्यावरणाबाबत समस्या दूर करणे, जमीन पुनर्संचयित करणे, वाळवंटीकरण तसेच दुष्काळावरती उपाययोजना करणे, पर्यावरण संवर्धनविषयक ठोस निर्णय घेण्याची क्षमता निर्माण होणे तसेच पर्यावरणासाठी पोषक वातावरणाची निर्मिती करणे. पर्यावरण दिन हा जगाच्या सर्व कानाकोपऱ्यात पोहोचण्यासाठी एक जागतिक व्यासपीठ आहे, ज्यामध्ये दरवर्षी 143हून अधिक देशांचा सहभाग असतो. यामध्ये काही सहकारी संस्था, समुदाय, सहकार आणि काही या कार्यात काम करणाऱ्या व्यक्तींना पर्यावरणीय कारणांचे समर्थन करण्यासाठी एक थीम आणि मंच प्रदान केला आहे. या दिवशी वेगवेगळ्या ठिकाणी पर्यावरणाच्या रक्षणासाठी आणि संवर्धनासाठी वेगवेगळे पर्यावरण जागरूकता आणि कृती कार्यक्रम आयोजित केले जातात. पर्यावरणाचे रक्षण आणि संवर्धन यात आपली जबाबदारी काय आहे याची जाणीव आणि दृष्टिकोन दिला जातो. विविध ठिकाणी चर्चासत्रे भरवली जातात. भारतात शाळा व महाविद्यालयांमध्ये विद्यार्थ्यांमध्ये पर्यावरणविषयक जागरूकता निर्माण करण्यासाठी विविध कार्यक्रम आयोजित केले जातात, जसे निबंध लेखन, भाषण स्पर्धा, चर्चासत्र, प्रश्नमंजुषा स्पर्धा, बॅनर प्रदर्शन, परिसंवाद, चित्रकला स्पर्धा, व्याख्याने, थीमवर आधारित सादरीकरण, चित्रपट शो इत्यादी उपक्रमातून विद्यार्थ्यांना सकारात्मक दृष्टिकोनाकडे नेले जाते. या पर्यावरण दिनानिमित्त सकारात्मक कार्याची सुरुवात आपण आपल्या घरूनच करूया. घराशेजारी तसेच आजूबाजूच्या परिसरात झाडे लावूया. पाण्याचा वापर शक्य तेवढा कमी करून पाण्याची बचत करणे, प्लास्टिक पिशव्यांचा वापर टाळून कागदी व कापडी पिशव्यांचा वापर करणे, काचेच्या वस्तू, ॲल्युमिनियम, कागद, इलेक्ट्रिक उपकरण इत्यादींची पुनर्निर्मिती करणे, जंगलतोड कमी करून जंगली श्वापदांचे रक्षण करणे.
प्रदूषण, हवामान बदल इत्यादी पर्यावरणीय समस्या मानवाला त्यांच्या जीवनशैलीबद्दल पुनर्विचार करण्यास प्रवृत्त करत आहे आणि आता पर्यावरण संरक्षण आणि पर्यावरण व्यवस्थापन करणे आवश्यक आहे. आज आपल्याला सर्वात जास्त गरज आहे ती म्हणजे सर्वसामान्यांना आणि सुशिक्षित वाचकांना पर्यावरणाच्या संकटाची जाणीव करून देण्याची आणि पर्यावरणाच्या रक्षणाची प्रतिज्ञा घेण्याची. आपल्या आजूबाजूला अनेक स्वयंसेवी संस्था व संस्थेतील सभासद आपापल्या परीने लोकांना पर्यावरणाचे महत्त्व पटवून देतात, तसेच पर्यावरण जनजागृती विषयक विविध ठिकाणी कार्यक्रम राबवतात. तर अशा स्वयंसेवी संस्थांसोबत आपण मिळून पर्यावरण वाचवण्यासाठी विविध मोहिमा राबवूया आणि या माध्यमातून जनजागृती करूया. सर्वात महत्त्वाचे म्हणजे पर्यावरण वाचवायचे असेल तर जास्त लोकसंख्या, सागरी प्रदूषण, ग्लोबल वॉर्मिंग, वन्यजीव गुन्हेगारी, नैसर्गिक घटकांचा अतिवापर इत्यादी गोष्टींवर विचार करून त्यावर योग्य त्या उपाययोजना सुचवणे म्हणजेच पर्यावरणाच्या रक्षणासाठी एक मोठी उडी घेण्यासारखे होईल. चला तर मित्रांनो, होऊयात सज्ज. पर्यावरण वाचवा, निरोगी आणि सुंदर आयुष्य जगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका आणि हो, व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.